Shri Navnath Bhaktisar Adhyay 37. वटसिद्ध नागनाथ कोल्हापुरास आल्यानंतर ग्रामभोजनाच्या मिशाने दत्तात्रेयाचे दर्शन होईल असा विचार करून त्याने समानाच्या व द्रव्याच्या राशी तयार केल्या, पुजाऱ्यास दाखविल्या आणि राजापासून रंकापर्यंत व ब्राह्मणापासून अत्यंजापर्यंत सर्वांस दोन्ही वेळचे सहकुटुंब, सहपरिवार, पाहुण्यासुद्धा भोजनाचे आमंत्रण दिले. गामवात स्वयंपाकासाठी कोणी चूल पेटवू नये, सकाळी व मधल्या वेळीही भूक लागली तर तिकडेच फराळाचा बेत ठेविला असल्याचे आमंत्रणात सुचविले होते. निरनिराळ्या जातींत भ्रष्टाचार होऊ नये म्हणून बंदोबस्त ठेवून कार्याची सुरुवात झाली. यामुळे गामवात कोणीच स्वयंपाकाकरिता चूल पेटविली नाही. अन्न घरी घेऊन जाण्यादेखील मनाई नव्हती. कोरड किंवा शिजलेले अन्न जसे हवे असेल तसे व लागेल तितके घेऊन जाण्याची मुभा होती. यामुळे गामवात ज्याच्या त्याच्या घरी सिद्ध अन्न भरले होते. दिव्या लावण्यासाठी मात्र लोकांनी विस्तवाची गरज पडे. हा समाराधनेचा समारंभ एकसारखा महिनाभर चालला होता. त्यामुळे पहिल्याच दिवशी दत्तात्रेयास भिक्षेची मारामार पडली. त्या दिवशी तो कुत्सित रूप घेऊन घरोघर भिक्षा मागत होता. तो तेथे जाई तेथे लोक त्यास म्हणत की, अरे भीक का मागतोस? आज गावात मोठे प्रयोजन आहे, तिकडे जा, चांगले चांगले जेव्यास मिळेल. तू तरी एक वेडा दिसतोस. उत्तम उत्तम पक्वान्नांचे भोजन सोडून कदान्नाकरिता गामवात का भटकतोस? आम्हा सर्वांना जेवाव्यास जाव्याचे आहे, तुझ्यासाठी स्वयंपाक कराव्यास कोण बसतो? मग प्रयोजनाचा कसा काय बेतबात आहे तो स्वतः जाऊन पाहण्याचा दत्तात्रेयाचा विचार ठरला. त्याने तिकडे जाऊन संपूर्ण पाकनिष्पत्ती कशी काय होते हे नीट लक्षात आणिले. सिद्धीच्या योगाने अन्नाच्या राशी झाल्या हे तो पक्केपणी समजला. मग ही मोठी समाराधना येथे कोण घालीत आहे ह्याची दत्तात्रेयानं विचारपूस केली. तेव्हा वटसिद्ध नागनाथाचे नाम त्यास लोकांनी सांगितले. आपण 20 वर्षापूर्वी ज्यास सिद्धी दिली तो हा असून आपल्या दर्शनाच्याच इच्छेने त्याने या गावी येऊन हे संतर्पण करण्याचे सुरू केले असे दत्तात्रेयाच्या लक्षात आले. त्याने त्या दिवशी उपवास केला. तो तेथून तसाच परत जाऊ लागला असता लोकांनी त्यास पुष्कळ आग्रह केला, पण ते सिद्धीचे अन्न असल्यामुळे जेवता तसाच तेथून निघून गेला. तो दररोज गावात येऊन सुकी भिक्षा मागे. कोणी जास्त चौकशी करून विचारिले तर मी भिक्षेच्या अन्नाशिवाय अन्नसेवन करीत नाही असे सांगे व काशीस जाऊन भोजन करी.
याप्रमाणे एक महिना लोटला. नागनाथाने विचार केला की अजून स्वामींचे दर्शन होत नाही हे काय? मग त्याने ग्रामस्थ मंडळींस विचारिले की गामवात भिक्षा मागणारा कोणी अथित येत असतो काय? त्यावर लोकांनी सांगितलं की एकजण नियमितपणे येतो, परंतु त्याच्या भिक्षान्न सेवन करण्याचा नियम असल्यामुळे तो तुमचे अन्न घेत नाही. गामवात इतर शिजलेले अन्न त्यास मिळत नाही म्हणून कोरान्न मागतो. मग भिक्षेकरी पुनः आल्यास मला सांगावे, म्हणजे मी स्वतः जाऊन त्याची विनवणी करीन व त्यास आणून भोजन घालीन, असे नाथाने त्या लोकांना सांगून ठेविले. त्यावेळी त्यांना अशीही सूचना केली होती की त्या भिक्षा मागणाऱ्याला कोरडी भिक्षा घालू नये. येथल्याच अन्नाची त्यास सांगून सवरून भिक्षा घालावी व ती जर त्याने घेतली तर मला लागलेच कळवावे, असे सांगून त्यांस सिद्धीचे पुष्कळ अन्न दिले.